काय नाव आहे तुमचं?
माझं प्रेमचंद हिराचंद वराळे, गाव मुळेवाडी, तालुका जिल्हा धाराशिव येथील शेतकरी असून माझं गट क्रमांक 151 मध्ये क्षेत्र आहे आणि गट क्रमांक 151 मध्ये क्षेत्र 34 आर क्षेत्र फक्त आहे.
बरं, गाव? कुठं आहे, कुठल्या शहरात आहे?
मुळेवाडी शिवारात आहे. गावालगत, गावठाणलगत माझी जमीन आहे आणि 34 आर क्षेत्र असल्यामुळं एका शेतकऱ्याच्या मागणीनुसार 151 गट नंबरला सर्वे नंबर बांध असून देखील त्या शेतकऱ्याच्या मागणीनुसार गटाच्या मध्यभागातून रस्ता दिलेला आहे, जे की सातबाऱ्यावरती किंवा माझ्या रजिस्ट्रीवरती कसल्याही प्रकारची नोंद नसताना जाणीवपूर्वक तहसीलदार धाराशिव यांनी माझ्या शेतातून रस्ता दिलेला असल्यामुळे निकाल दिलेला आहे. तरी माझी वारंवार त्या निकालाची किंवा संचिकेची मागणी केली असता तहसील कार्यालय यांनी उडवाउडीची उत्तरे देऊन आम्हाला संचिका देण्यास टाळाटाळ करत असून आम्ही म्हणजे त्या निकालाच्या विरुद्ध आम्ही उपविभागीय अधिकारी कार्यालयात प्रकरण दाखल केले. त्या त्या ठिकाणी प्रकरण चालू असताना आम्हाला संचिकेची गरज पडली आणि वारंवार तहसील कार्यालयात आम्ही संचिका मागत असताना तहसील कार्यालय टाळाटाळ करत आहे व उडवाउडवीची उत्तरं देत असून आम्हाला जिल्हाधिकारी यांनी आम्हाला त्या संचिकेबाबत योग्य ती चौकशी करून आम्हाला न्याय द्यावा व 151 गट नंबरवरती 34 आर क्षेत्र असून त्याच्यामध्ये गटाच्या मध्यभागातून रस्ता दिल्यामुळे आमच्यावर उपासमारीची वेळ येणार आहे. आम्हाला त्या ठिकाणी शेती करण्यास अडचण येणार आहे, जे की 30 फुटावर सर्वे नंबर बांध आहे, सर्वे नंबर रस्ता चालू आहे, त्या ठिकाणी तिथून रस्ता असताना जाणीवपूर्वक माझ्या गटाच्या मध्यभागातून शेत रस्ता दिल्यामुळे मला शेती करण्यास अडचण येत असून आणि जो अर्जदार आहे वारंवार आमच्यावरती दबाव आणून मारहाण करत असून आम्हाला धमकावण्याचा प्रयत्न करत असून आणि त्यांना दबाव आणून ती प्रकरण आमच्यावरती विनाकारण लादले आहे.
आता तुम्ही तशी मग तक्रार केली का यांच्याकडे, तहसील कार्यालयाकडे तशी?
तहसील कार्यालयाकडे आम्ही वारंवार त्यांच्याकडे अर्ज केले, तसे संचिकेची मागणी केली, पण तहसील कार्यालय हे आम्हाला उडवाउडवीची उत्तरे देत आहे.
का बरं, काय मग तुम्ही संचिका मागितली का तुमची?
हो, संचिका मागितलेली आहे, पण संचिका देत नाहीत ना, सारखं टाळाटाळ करत आहेत आम्हाला.
काय म्हणतात ते?
आम्हाला त्यांनी दोन वेळेस त्यांना अर्ज दिला, परंतु त्यांनी आम्हाला अभिलेख कक्षानं आम्हाला माहिती स्तव प्रत दिलेली आहे.
काय म्हणतील माहिती
माहिती तर आम्हाला जोपर्यंत संचिका आमच्या हाती देत नाहीत तहसील कार्यालय, तोपर्यंत आम्ही तुम्हाला नकल देऊ शकत नाही, असं उडवाउडीचे उत्तर देत आहे. आज 2 महिने झालं माझं प्रकरण त्या ठिकाणी पेंडिंग आहे, मला संचिका देत नाहीत आणि मला पुढे काही कारवाई करता येत नाही.
शेत कुणाच्या नावावर आहे?
शेत माझ्या स्वतःच्या नावावर आहे, प्रेमचंद हिराचंद वराळे यांच्या.
आणि जो अर्जदार आहे त्यानंच माझ्या क्षेत्रावरती 5 गुंठ्यावरती अतिक्रमण केलं आहे. जो माझ्या चतुर्सीमेला सुद्धा तो व्यक्ती नाही आणि माझ्या गटाच्या मध्यभागातून जाणीवपूर्वक त्यानं मागणी केली तहसील कार्यालयात, आणि जे की नियमात न बसता माझ्या सातबाऱ्यावर कसल्याही प्रकारच्या नोंदी नाहीत किंवा त्या कुठंच रेकॉर्डली नोंदी नाहीत, तरी पण त्यांना मागणी केली व तहसील कार्यालयाने तसा निकाल दिला. बरं, निकाल दिला, आम्ही कायदेशीर बाजू गटाच्या मध्यभागातून निकाल दिलाय सर.
काय निकाल दिलाय? तुमच्या गटाच्या मध्ये बघून रस्ता दिला?
हो सर.
हा, मग?
आम्हाला ते मान्य नसून आम्ही उपविभागीय कार्यालयात त्या ठिकाणी दाद मागण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्हाला त्या ठिकाणी म्हणणं मांडण्यासाठी वारंवार संचिकेची मागणी केली, पण ही संचिका देण्यास टाळाटाळ करत आहेत. आज 2 महिने झालं पेंडिंग आहे, तरी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी यावर लक्ष घालून योग्य ती चौकशी करून आम्हाला न्याय द्यावा, जेणेकरून आम्हाला आत्महत्या करण्यास भाग पाडू नये, एवढी माझी नम्र विनंती आहे त्यांना.
मागणी तुमची काय मागणी आहे आता?
मागणी, जो निकाल दिलेला आहे गटाच्या मध्यभागातून तो निकाल रद्द करण्यात यावा. त्या संचिकेबाबत योग्य चौकशी करून जो जबाबदार अधिकारी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, एवढी माझी नम्र विनंती आहे त्यांना.
मग काय तुम्ही तसं निवेदन वगैरे दिलंय का तुम्ही, काय मुदत वगैरे तसं काय?
तहसील जिल्हाधिकारी कार्यालयाला तसं आम्हाला आम्ही संचिकेचीच मागणी करतोय. आम्हाला जोपर्यंत तहसील कार्यालय उत्तर देत नाही तोपर्यंत आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाकडे अर्ज वगैरे तसं काही केलेलं नाही.
तुम्हाला मूळ संचिका बघायला मिळाली का, दाखवली का नाही अधिकारी कुठं तरी?
कसल्याही प्रकारची दाखवली नाही.
काय म्हणते ते?
आम्हाला मूळ संचिका दाखवली, परंतु तो झेरॉक्स संचिका आहे सर. ते फक्त त्या ठिकाणी निकालच ओरिजिनल आहे, बाकी कारवाईची कागदपत्र समधी त्या अर्जदाराची झेरॉक्स मारलेली कॉपी आहे सर.
म्हणजे
ते
मग मूळ संचिकेबाबत तुम्ही विचारणा केली का त्यांना?
विचारणा केली सर, मागणीच करतो आम्ही, अर्ज केलेला आहे, 2 महिने झाले पेंडिंग आहे सर. माहिती स्थळ अभिलेख कक्ष आम्हाला देतोय अर्ज.
काय म्हणतात ते नेमकं?
ठीक आहे, माहिती स्थळ तुम्हाला दिलंय, आम्ही तुम्हाला जोपर्यंत आमच्याकडे संचिका येत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही.
प्रकरण कुठं चाललं तुमचं?
आमचं उपविभागीय अधिकारी कार्यालय धाराशिव या ठिकाणी.
तुम्ही त्या उपविभागीय अधिकारी कार्यालयाकडे मागणी केली नाही का मूळ संचिकेची?
त्या ठिकाणी मूळ संचिकेची मागणी केली, परंतु तहसील कार्यालयाने झेरॉक्स संचिका त्या ठिकाणी जमा केलेली आहे. आम्ही त्या उपविभागीय कार्यालयाला सुद्धा
म्हणजे उपविभागीय कार्यालयामध्ये तहसील कार्यालयातून कोणती संचिका दिली?
झेरॉक्स संचिका दाखल केलेली आहे. त्या ठिकाणी त्यांना पण अर्ज केला आम्ही, पण तिथून तहसील कार्यालयाची संचिका असल्यामुळे ते देऊ शकले नसल्यामुळे त्यांनी रिटर्न केली तहसील कार्यालयाला संचिका, पण तरी पण आम्हाला नक्कल त्याची काही दिलेली नाही सर ते.
तुम्ही आता काय करणार?
आम्हाला याच्यावर जिल्हाधिकारी साहेबांनी तात्काळ चौकशी करून आम्हाला न्याय द्यावा ही नम्र विनंती आहे.
तुमचं नाव आणि फोन नंबर सांगा.
माझं प्रेमचंद हिराचंद वराळे, राहणार मुळेवाडी, तालुका जिल्हा धाराशिव. मोबाईल नंबर 8421402532.
परत सांगा मोबाईल नंबर.
8421402532.
आपल्या चॅनलला बघा.